येत्या 3 तारखेला नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. माझ्या बरोबरीच्या असतील, माझ्यापेक्षा वयाने थोड्या मोठ्या, माझ्यापेक्षा वयाने थोड्या लहान, नवीन लग्न झाल्यावर असं वाटत असतं की या नवरात्रीच्या 9 दिवसातनं आपण छान मॅचिंग, म्हणजे जे नवरात्रीचे 9 रंग ठरले त्यानुसार रोज साड्या नेसाव्या, छान कानात सुंदर घालावं, गळ्यात रोज वेगळं असावं, हातात मस्त छान बांगड्या घालाव्या, असं प्रत्येकाला वाटत असतं. मात्र काही असे असतात की त्यांना हे सगळं ना चुकीचं वाटत असतं. तर मला सगळ्यांना सांगायचं आहे, एरवी आम्ही साड्या नेसत नाही, एरवी आम्ही पंजाबी ड्रेस घालत असतो, आम्ही लॅगिन टॉप घालून फिरतो, आम्हाला जीन्स सोयीस्कर वाटते. पण या नवरात्रीच्या 9 दिवसातच आम्हाला छान साडी नेसता येते, नेसावीशी वाटते, हौस करावीशी वाटते. मग तुम्हाला का जळतं? तुम्ही का आम्हाला नावं ठेवतात? म्हणजे ते नवरात्रीचे 9 दिवस देवीने काय वेगवेगळ्या साड्या नेसल्या का? हा सगळा धंदा आहे, हे चुकीचं आहे. अरे जे नवीन आहे त्यांना ॲप्रिशिएट करा ना, नेसा साड्या.